ओम साईराम, जय गजानन. कधी वाटतं का तुम्हाला की आयुष्य धावतंय पण दिशा कुठे आहे हेच कळत नाहीये? सकाळपासून रात्रीपर्यंत काहीतरी आपण करत असतो, पण खऱ्या समाधानाचं काहीतरी हरवत चाललंय असं वाटतं का? तुम्ही कधी स्वतःला विचारता का, मी हे सगळे नक्की का करत आहे? जर हे प्रश्न कधी ना कधी मनात आले असतील तर ही गोष्ट तुमच्यासाठीच आहे. चला तर मग सुरू करूयात. आपण शाळेत शिकलो, नोकरी केली, कुटुंबाची जबाबदारी घेतली, पण स्वतःला समजून घेतलं कधी? हेच शोधायला, आयुष्याचा खराखुरा अर्थ उलगडायला आपल्याला सद्गुरू हवेत. सद्गुरू म्हणजे कोण? ते कोणी चमत्कार घडवणारे जादूगर नाही आहेत. ते असतात मार्गदर्शक, आपल्या आतल्या प्रश्नांची उत्तरं शोधायला मदत करणारे, एखाद्या दिव्य प्रकाशासारखे जे अंधारात सुद्धा दिशा दाखवतात. आणि हो, सद्गुरू हवेत म्हणजे आपण काही दुर्बल किंवा अडचणीत आहोत असं नव्हे. उलट जेव्हा आपण स्वतःचा आत्मा शोधायची ताकद बाळगतो तेव्हा सद्गुरूची गरज भासते. कारण अध्यात्माचा मार्ग हा गुंतागुंतीचा असतो आणि या मार्गावर एक अनुभवी वाटाड्या असणं हीच खरी शिदोरी आहे. जग बदलायचं स्वप्न बघताना आपण स्वतःला बदलायलाच विसरतो. सद्गुरू हे आपल्याला बाहेर नाही तर आत पाहायला शिकवतात. सद्गुरू केव्हा भेटतात हो? आयुष्य म्हणजे एक प्रवासच आहे, बाहेरचा आणि आतलाही. बाहेरच्या वाटेवर आपण कुठे जातो, काय कमवतो, कशी माणसं भेटतात हे आपण ठरवतो. पण आतल्या प्रवासात म्हणजे आत्मशोधाच्या, शुद्धीच्या, शांतीच्या, मुक्तीच्या वाटेवर एक अशी गोष्ट असते जी आपल्या हातात नसते. ती म्हणजे सद्गुरूंचं आपल्या जीवनात येणं. हे एखाद्या योगायोगाने होत नाही, ते नुसते नशिबाचे खेळही नाहीत. हे असतं परमेश्वराची कृपा होणं आणि आपल्या पूर्वजन्मीच्या सत्कर्मांचं फलित. शास्त्र सांगतं, कोटी जन्मांचं पुण्य लागतं तेव्हा सद्गुरूंचं सान्निध्य मिळतं. आपल्याला सद्गुरू भेटण्यासाठी काय करावं हो? सद्गुरू भेटण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आत खऱ्या शोधाची तळमळ असली पाहिजे. मी कोण, आयुष्याचा खरा अर्थ काय, हे सगळं का घडतं, असे प्रश्न जेव्हा मनाला अस्वस्थ करतात तेव्हा सद्गुरू येतात.
कारण गुरु त्या जिज्ञासेच्या उत्तरासाठीच येतात. दुसरी गोष्ट म्हणजे अहंकाराच्या भिंतींमुळे गुरु जवळ असूनही दिसत नाहीत. म्हणून नम्र होऊयात आणि मनातून कृतज्ञतेची भावना जोपासूयात. परमेश्वराने दिलेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल आभार मानूयात. ज्याच्या मनात नम्रता असते त्याला गुरूंची ओळख पटते. आता आणखी एक, सद्गुरू मिळणं हे पूर्वजन्मीचं पुण्य असलं तरी ह्या जन्मातही सत्कर्माची शिदोरी बांधणं आवश्यक आहे. त्यामुळे इतरांना मदत करूयात, निस्वार्थ सेवा करूयात, कोणतंही कार्य करताना प्रामाणिक राहूयात. आपलं मन जितकं स्वच्छ तितकं गुरुत्व जवळ येतं. फक्त बाहेरून शोधून सापडत नाही, ते आतल्या शांततेत भेटतं. रोज थोड्या वेळ ध्यानात बसूयात, एखादा मंत्रजप किंवा नामस्मरण करूयात. कारण जेव्हा मन शांत होतं तेव्हाच गुरूंचं सूक्ष्म अस्तित्व जाणवायला लागतं. आध्यात्मिक ग्रंथ, संतांच्या कथा आणि सत्संग यामधून गुरुत्वाचं महत्त्व समजतं. गजानन विजय ग्रंथ, श्री साई चरित्र यांचे वाचन करूया, चिंतन मनन करूया. त्यातून आपल्याला गुरूंच्या लक्षणांची ओळख पटेल. काहींना वाटेल हे तर पटलं आम्हाला, पण सद्गुरू असावेतच का, एवढं काय महत्त्व त्याचं? महाभारतातीलच एक कथा आहे. द्रौपदी स्वयंवर चालू होता. सर्व राजे युवराज आपल्या कौशल्य पणाला लावून मत्स्यभेद करण्याची पराकाष्ठा करत होते. पणही विलक्षणच होता. उंच छताला चक्र फिरत राहणार, त्याच्या एका आरीवर लाकडी मासा बांधलेला. ते चक्र फिरत असताना नेम साधून त्या माशाच्या डोळ्याचा भेद करायचा. हं? एवढंच? यात काय अवघड आहे? नाही, ते तर कुणी करेल हो. इथे तर एकाहून एक निष्णात धनुर्धर उपस्थित होते. स्वयंवर साक्षात याज्ञसेनीचा. सर्वच प्रतिस्पर्धी इरेच पेटले होते, परंतु खरी मेख तर पुढेच होती. नेम सरळ माशाकडे बघून धरायचाच नव्हता. खाली भलं मोठं तसराळं पाणी भरून ठेवलं होतं. वर मासा लावलेलं चक्र फिरत असताना खाली तसराळ्यात बघून नेम धरायचा होता आणि माशाच्या डोळ्याचा वेध करायचा होता. इथेच सर्वांचा हिरमोड झाला होता. नीट नेम धरणारे भले भले पाण्याच्या तरंगामुळे चक्क पराभूत झाले होते. एक एक धुरंधर हताश होऊन परतले. लक्षभेद करायला अर्जुन पुढे सरसावला. एक क्षण त्याने कृष्णाकडे बघितलं. कृष्णाने खून करून त्याला निकट बोलवलं आणि सूचना केली, हे बघ, नीट विरासन घाल, धनुष्यावर बाण चढव, प्रत्यंचा ओढल्यावर हात स्थिर ठेव, पापणी सुद्धा लावू नकोस.
नेमक्या क्षणी तीर सोड, बाकी मी पाहून घेईल. आता अर्जुन हसला. कृष्ण म्हणाले, काय झालं, का हसलास? अर्जुन म्हटला, कृष्णा, वीरासन मी घालणार, नेम मी धरणार, तीर पण मीच सोडणार, तुला करायला बाकी उरलं काय रे? आता स्वतः कृष्ण हसले. पार्थ, हे सर्व तुलाच करायचंय, मी तेवढंच करणार आहे जे तुला जमणार नाही. यावर अर्जुन म्हणाला, हम्म, ते काय असणार आहे? सांगू? जमेल तुला? सांग बघू. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, त्या तसराळ्यातलं पाणी आणि तुझं मन स्थिर ठेवायचं काम माझं. एक क्षण विचार केल्याबरोबर अर्जुन शहारला, सावध झाला. दुसऱ्या क्षणी त्याने डोळे मिटले, मनोमन कृष्णाला वंदन केलं आणि पण जिंकायला आत्मविश्वासाने पुढे सरसावला. पुढे काय झालं सर्वांना माहीतच आहे. हरिकृपेचा महिमाच असा असतो. त्याची सोबत होती म्हणून पाचही पांडवांच्या केसालाही धक्का लागला नाही, आणि त्याचीच सोबत नव्हती तर शंभरातलं एकही वाचलं नाही. अहो, तोच हरी आणि गुरु काय वेगळे आहेत काय? शेवटी एकच खूणगाठ स्वतःशी बांधून घेऊयात. आधी आपण स्वतःला शोधूयात, कारण जेव्हा आपण आतून तयार होतो तेव्हा गुरु स्वतःच आपल्याला येऊन भेटतात. किंवा म्हणावं लागेल, ते आधीपासूनच आपल्या वाटेवर होते, फक्त आपणच एक पाऊल उचलणं गरजेचं होतं. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयाला घेऊन. पण तत्पूर्वी आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका, कारण तुमचा एक लाईक आम्हाला हुरूप देतो. आता निरोप घेते. ओम साईराम. जय गजानन.